विधानसभा निवडणुकांच्या प्रचारांची जी रणधुमाळी आहे ती थांबलेली आहे आणि प्रचार तोफा ह्या थंडावल्या आहेत. दरम्यान उद्याच्या तारखेमध्ये Maharashtra त आणि मराठवाड्यामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाची सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत नांदेड जिल्हाधिकारी अभिजित राऊत सर आहेत. सर, काय सांगणार, कोणत्या पद्धतीची प्रशासनाकडून तयारी करण्यात आलेली आहे, काय सांगणार?
आपण बघू शकता की आता या ठिकाणी डिस्पॅच किंवा जे मतदान पथकांची रवानगी आहे ती प्रक्रिया सुरू आहे, आता संपत आलेली आहे आणि यामध्ये सगळं आपलं जे मनुष्यबळ आहे जे उद्या मतदान घेणार आहे त्यांच्यासोबत आवश्यक ते सुरक्षाकर्मी आणि EVM machines हे अतिशय सुरक्षितपणे पोलीस पहाऱ्यामध्ये आणि GPS ट्रॅकिंगसहित आपण आज इथनं रवाना केलेले आहेत. संध्याकाळपर्यंत हे त्या ठिकाणी पोहोचतील आणि आपल्या पोलिंग बूथ जे आहेत ते सेटअप करतील आणि उद्याच्या मतदानासाठी पूर्णपणे तयार राहतील.
प्रशासनातर्फे खबरदारी म्हणून कोणकोणती यंत्रणा सज्ज करण्यात आली, एकूण किती कर्मचारी आहेत आणि कोणकोणत्या ठिकाणी जे अतिदुर्गम क्षेत्र असतील किंवा सेन्सिटिव्ह जे मतदार केंद्र असतील त्याच्यावर काय दक्षता प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे?
एकूण जवळपास 15,500 प्रत्यक्ष मतदान कर्मचारी आहेत, 9,000पर्यंत सुरक्षाकर्मी आहेत, ज्यामध्ये पोलीस असतील, केंद्रीय राखीव पोलीस दल असतील किंवा होमगार्ड असतील आणि त्याचबरोबर इतर जे सहायकारी आहे असे एकूण साधारण 50,000 कर्मचारी या प्रक्रियेमध्ये सहभागी असतात. आपल्याकडे एकूण 3088 जी मतदान केंद्र आहेत त्यापैकी 5 ही क्रिटिकल आहेत. त्यामध्येही मुख्यत्वे करून मतदानाची टक्केवारी खूप जास्त किंवा खूप कमी असणे या कारणामुळे आहेत, परंतु त्या ठिकाणी आपण केंद्रीय राखीव पोलिसांचा बंदोबस्त असेल किंवा वेबकास्टिंग आपण त्या ठिकाणी करतो, सूक्ष्म निरीक्षक मायक्रो ऑब्झर्वर त्या ठिकाणी नेमले जातात, व्हिडिओग्राफी होते, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करत असतो. त्याचबरोबर आपली 11 मतदान केंद्र ही अशा ठिकाणी आहेत की जिथं मोबाईलचं किंवा इंटरनेटचं कव्हरेज नाही आहे, तर त्या ठिकाणी आपण नजीकचा पॉईंट आयडेंटिफाय केलेला आहे, वायरलेस रिपीटर्सची व्यवस्था केली आहे आणि त्या ठिकाणी काही रनर्स असतील, आपले जे कर्मचारी आहेत ते माहितीचं आदानप्रदान करण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतील. एकंदरीत सगळ्या 3088 केंद्रांपर्यंत आपली चोख व्यवस्था झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
माहूर, किनवट किंवा आदिलाबाद हे धर्माबादचा जो परिसर आहे तो अतिदुर्गम परिसर येतो, त्या भागामध्ये विशेष खबरदारी म्हणून निवडणूक आयोगाकडून तशी काही तयारी करण्यात आली का?
निश्चितपणे त्या ठिकाणी आपण वायरलेस रिपीटर्स मी ज्या पद्धतीने सांगितलं तसं ठेवलं आहे, अतिरिक्त मनुष्यबळसुद्धा आपण दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी जास्तीची पेट्रोलिंग ही असणार आहे, जेणेकरून अतिदुर्गम असण्याचा फायदा घेऊन काही चुकीची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी होऊ नये यासाठी आपण पूर्ण दक्षता घेत आहोत.
किती EVM machines ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये लावण्यात आलेल्या आहेत आणि किती मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत?
आपल्याकडे ज्या 3088 हे एकूण बूथ आहेत या सगळ्या ठिकाणी विधानसभेचं मतदान होणार आहेत, तर तेवढेच नंबर ऑफ EVM machine आणि त्याचे 10% अतिरिक्त असे जवळपास 3400 EVM machines या विधानसभेसाठी आपण डिप्लॉय केलेले आहेत. लोकसभेसाठी 2082 बूथमध्ये मतदान होणार आहे, तर त्या 2082 अधिक त्याच्या 10% अशा साधारण 2300 मशीन्स या लोकसभेसाठी आपण डिप्लॉय केलेल्या आहे. यामध्ये BU, CU आणि VVPAT. BUची संख्या अर्थात जे उमेदवार आहेत त्यांच्या संख्येनुसार निर्धारित असते. लोकसभेसाठी आपण 2 BU वापरत आहोत.
एक वेगळा अनोखा योग नांदेड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो, कारण तब्बल 25 वर्षानंतर एकदा बोटाला शाई लागत असते, मात्र आपल्या ठिकाणी दोन वेळेस लागणार आहे. म्हणजे लोकसभा आणि विधानसभा हे एकत्रित मतदान होणार आहे. त्या संदर्भात मतदार यांनी कोणती काळजी घ्यायची आणि दोन पद्धतीनं मतदान कसं करायचं आहे?
दोन वेळा आपल्याला मतदान नांदेड लोकसभा क्षेत्रातल्या 6 विधानसभांमध्ये करायचं आहे, तर त्यामध्ये पोलिंग बूथ किंवा मतदान केंद्र हे एकच असणार आहे. <clears throat> Sorry, त्या ठिकाणी मतदार आल्यावरती सुरुवातीला पोलिंग ऑफिसर 1, 2, 3 ओळख पटवून देणे, शाई लावणे, स्लिप घेणे, हा सगळा विषय झाल्यावरती पहिले लोकसभेचं मतदान होईल, नंतर विधानसभेचं होईल आणि नंतरच आपल्याला बाहेर तिथनं निघता येईल. आता हे करत असताना एकच खबरदारी आपण घ्यायची आहे की बाहेर जे BLO किंवा इतर अधिकारी कर्मचारी असतात त्यांच्याकडनं आपलं मतदार यादीमध्ये किती क्रमांकावर नाव आहे हे जर मतदारांनी शोधून ठेवलं आणि बाहेर एक डमी मतपत्रिका असते त्यामध्ये जर आपण बघितलं की कुठल्या उमेदवाराला पक्षाला आपल्याला मत द्यायचं आहे ते आधीच जर आपण लोकेट केलं तर आतमध्ये कमी वेळ लागेल आणि आपण एक साधारण 10 ते 15 सेकंदांमध्ये मतदान करून बाहेर येऊ शकता.
म्हणजे मतदाराला एकाच वेळी दोन वेळेस मतदान करता येईल.
एकदा पोलिंग बूथमध्ये गेल्यावर मतदान दोन मतदान करून लोकसभा आणि विधानसभा करूनच बाहेर येतील असं नांदेड लोकसभा क्षेत्रामध्ये नियोजन आहे.
बहुतांश वेळ असं पाहायला जातं की EVM machine जे आहेत बऱ्याच वेळेस बंद पडतात. मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा काही ठिकाणी EVM बंद पडल्या होत्या. तर खबरदारी म्हणून प्रशासनाकडून कोणती योजना आता अंमलात येणार आहे?
खरं तर EVM बंद पडणं किंवा ती रिप्लेस करणं ह्याच्यात आपत्तीजनक असं काही नाही. ते यंत्र आहे, त्यामध्ये थोडंही शंकेचा वाव असला किंवा थोडाही डिफेक्ट असला तरी आपण मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू व्हावी यासाठी आपण त्याला रिप्लेस करतो आणि त्यासाठी निवडणूक आयोगानं 10% अतिरिक्त मशीन आपल्याला दिलेले असतात. आपण लोकसभेला बघितलं की 1%पेक्षा कमी एवढ्या प्रमाणामध्ये मशीन्स काही ठिकाणी रिप्लेस केल्या गेल्या. साधारण 20 ते 25 मिनिटांमध्ये ते रिप्लेसमेंट आणि त्यांची पुढची छाननी होऊन त्या पुन्हा वापरायला येतात. त्यामुळे याच्यात फार असं काही मोठा विषय नसतो. हे आपल्या मतदारांच्या सहायतेसाठीच, कारण चुकीच्या पद्धतीनं किंवा डिफेक्टिव्ह मशीनवरती मतदान घेणं हे काही कुठल्याही प्रकारे उचित नसतं. त्यामुळे आपण मशीन बदलतो आणि त्याचं योग्य प्रकारे रिपोर्टिंग होतं. त्याची माहिती सगळ्या राजकीय प्रतिनिधींना दिली जाते, त्या ठिकाणी जे मतदान प्रतिनिधी असतात त्यांना दिली जाते, उमेदवारांना दिली जाते, आयोगाला अगदी वेळोवेळी त्याची माहिती दर 2 तासांनी पोहोचवली जाते आणि यामध्ये कुठेही शंकेला वाव नसतो. त्यामुळे EVM बदलणे याविषयी फार जास्त चर्चा न करता आपण मुख्य जे मतदान आहे ते सुरळीतपणे कसं सुरू होईल यावर जास्त थोडंसं लक्ष देतो.
आचारसंहिताच्या कालावधीमध्ये तपासणी पथकाकडून बऱ्याचशा गोष्टीचा मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्यात आला आहे. संशयास्पद हालचाली काही ठिकाणी आढळलेल्या आहेत. त्यामध्ये किती मुद्देमाल प्रशासनाकडे जप्त करण्यात आलेला आहे?
आपल्याकडे साधारण 10 कोटीपेक्षा जास्त रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये मुख्य काही कारवाया सांगायच्या तर एक जी विदेशी मद्याची एक वाहतूक होती, जी की त्यांचा जो ठरवून दिलेला रूट होता ती सोडून जात होती. आपण ती तेलंगणा बॉर्डरवरती इंटरसेप्ट केली होती आणि त्याचा सीझर झालेला आहे. आता त्याची चौकशीसुद्धा सुरू आहे. सोबतच 1 कोटी 5 लाख एवढी एकाच ठिकाणी आपल्याला कॅश सापडली होती, तीसुद्धा आपण नंतर त्याची चौकशी पूर्णत्वास नेलेली आहे. अनेक ठिकाणी जेवणाचे पॅकेट्स, काही ठिकाणी कॅश अशा प्रकारचे तुरळक प्रमाणावरती आपल्याला अशासुद्धा काही रिकव्हरी झालेल्या आहेत. आपण जे SSTs स्थापन केले आहेत, स्थायी निगराणी पथकं, तर शेवटच्या 72 तासांमध्ये आपण त्यांना अजून बळकट करण्यासाठी केंद्रीय सुरक्षा पथकांचे आर्म्ड पर्सनल हे त्या ठिकाणी आता नेमलेले आहेत आणि त्यांना अजून बळकटी देण्याचा प्रयत्न केला आहे. आपले जे भरारी पथकं आहेत ते सुद्धा 24 तास ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांच्यामार्फत सगळ्या रॅलीज कव्हर करणं, सगळ्या प्रचारसभा कव्हर करणं ही कारवाई मागच्या काळात झाली. आतासुद्धा ते ज्या ठिकाणी तक्रार येते त्या ठिकाणी आपले FST पथकं जातात, सोबत पोलीस एक्साईजची पथकं आहेत ते जातात आणि त्या ठिकाणी काही चुकीचं होत नाही आहे किंवा आचारसंहितेचा भंग होत नाही का याची आपण शहानिशा करतो.
बऱ्याच वेळेस अशी गोष्ट होती की प्रसारमाध्यमांवर, प्रामुख्यानं सोशल मीडियावर बरेचसे काही आक्षेपार्ह मजकूर टाकले जातात. सायबर टीम आपली कितपत तयार आहे आणि त्या संदर्भात काही गुन्हे?
त्यांना अजून बळकटी देण्याचा प्रयत्न केला आहे. आपले जे भरारी पथकं आहेत ते सुद्धा 24 तास ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांच्यामार्फत सगळ्या रॅलीज कव्हर करणं, सगळ्या प्रचारसभा कव्हर करणं ही कारवाई मागच्या काळात झाली. आतासुद्धा ते ज्या ठिकाणी तक्रार येते त्या ठिकाणी आपले FST पथकं जातात, सोबत पोलीस एक्साईजची पथकं आहेत ते जातात आणि त्या ठिकाणी काही चुकीचं होत नाही आहे किंवा आचारसंहितेचा भंग होत नाही का याची आपण शहानिशा करतो.
बऱ्याच वेळेस अशी गोष्ट होती की प्रसारमाध्यमांवर, प्रामुख्यानं सोशल मीडियावर बरेचसे काही आक्षेपार्ह मजकूर टाकले जातात. सायबर टीम आपली कितपत तयार आहे आणि त्या संदर्भात काही गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत का? सायबर टीमचं आता कोणत्या पद्धतीनं काम चालू आहे?
आपल्याकडे 4 गुन्हे सायबरच्या बाबतीत नोंदवण्यात आले होते, ज्यामध्ये मुख्यत्वे विनापरवानगी प्रचाराच्या बाबतच होते. एखाद्याविषयी आक्षेपार्ह जर ते वैयक्तिक कॅपॅसिटीमध्ये असेल तर तो वैयक्तिक त्यांच्या स्वरूपावरही गुन्हा नोंदवला जातो. मात्र सायबरचे आपली टीम पूर्णतः ॲक्टिव्ह आहे. आपण सगळ्या उमेदवारांचे अधिकृत सोशल हँडल्स जे आहेत, सोशल मीडिया हँडल्स, त्यांची छाननी करत असतो. सोबतच जे नागरिकांकडनं काही तक्रारी सी विजिलच्या माध्यमातून येतात त्याच्यावरही आपण लक्ष ठेवून आहेत. मात्र यात एकच आहे की एखाद्या व्यक्तीनं एखाद्या उमेदवाराचा किंवा एखाद्या पक्षाचा स्टेटस ठेवणे हे उल्लंघन होत नाही. हा एक प्रचाराचा भाग असतो, मात्र त्याचं काही खर्च जो काही असतो तो नगण्य असतो. त्या अनुषंगाने आपण उमेदवारांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत.
नाही, ती पथकं बऱ्याच ठिकाणी फिरताना पाहायला मिळतात, मात्र बऱ्याच ठिकाणी मतदारांना आमिष दाखवण्याचे प्रकारही घडत असतात. या संदर्भात कुठं हे झालेले आहे का? बरेच आमिष दाखवण्याचे प्रकारसुद्धा समोर आले. सोशल मीडियावर बरेचसे जे व्हिडिओज आहेत व्हायरल आहेत.
नाही, आपल्याकडे काल एक तक्रार आली होती नांदेड उत्तरमधनं, त्या ठिकाणी पोलीस आणि FST पथकाने पूर्ण छाननी केली. त्याचप्रमाणे मुखेडमध्ये काल आपण 9 लाखांची कॅश ही सीज केली होती, जी काही म्हणजे आपल्याला असं प्रथम दर्शन दिसते की ती कदाचित मतदारांना आमिष देण्यासाठीच वापरली जात असेल. आणि आज रात्रीमध्ये विशेषतः आपली पथकं खूप जास्त ॲक्टिव्ह असतील. आपण याच्यामध्ये सेंट्रल पर्सनलचा सुद्धा म्हणजे जे CAPF आहे त्यांचीसुद्धा मदत घेतोय आणि त्यांच्या माध्यमातून प्रलोभनातनं मुक्त आपल्याला कसं राहता येईल याचं आपण नियोजन करतोय.
मतदानाची टक्केवारी वाढावी या संदर्भात उद्याचं जे मतदान हे सुरळीत व्हावं या दृष्टिकोनातून तुम्ही नांदेड जिल्ह्यातील मतदारांना काय आवाहन करणार?
आपण मतदारांसाठी सगळी व्यवस्था केलेली आहे. 3088 पोलिंग बूथ असतील, जवळपास 50,000 कर्मचारी यामध्ये काम करतात आहे. मोठ्या प्रमाणावरती मशीन्स आणि इतर सगळी यंत्रसामुग्री वापरली जात आहे आणि या सगळ्यांना तेव्हाच फलश्रुती होते जेव्हा की मतदार स्वतःहून मतदान करतात. आपण प्रत्येक मतदान केंद्रांवरती वेगवेगळ्या सुविधा दिलेल्या आहेत.
त्या ठिकाणी मतदान गतीनं व्हावं आणि रांगेमध्ये उभं राहावं लागू नये यासाठी खुर्च्यांची व्यवस्था, सावलीची व्यवस्था केलेली आहे. तर या सगळ्याचं मला वाटतं की परिपूर्णता तेव्हाच येईल जेव्हा की मतदार स्वतःहून येतील आणि आपलं मत जे आहे ते देतील. आणि विशेष म्हणजे नांदेड लोकसभेत तर यावेळेस 2 मतं देण्याची संधी आपल्या सगळ्यांना आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, नम्र आवाहन आहे की आपण निश्चितपणे उद्या 20 तारखेला मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीमध्ये आपलं योगदान द्यावं. धन्यवाद.
तर हे आपल्यासोबत होते नांदेड जिल्हाधिकारी अभिजित राऊत सर, ज्यांनी उद्याची होणारी जी मतदान प्रक्रिया आहे ती सुरळीत व्हावी व या ठिकाणी प्रशासनातर्फे कोणती दक्षता घेण्यात आलेली आहे, की किती ठिकाणी हे बूथ तैनात करण्यात आले, किती EVM आहेत व एकूण किती मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत या संदर्भात सखोल माहिती दिलेली आहे. कॅमेरामन अमोलसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.